lapandav मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग प्रेक्षकांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला आणि जाणून घेऊया कशा पद्धतीने आता कान्हाने दाभाडे मावशींचा जीव वाचवण्यासाठी उभे केलेले पैसे यांच्यावरती प्रश्न उठवणार सखी, तर दुसऱ्या बाजूला उडणार आता सरकारांची झोप. नेमकं काय घडतं हे सगळं जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण इथं पाहतोय की कान्हाने हॉस्पिटलमध्ये पैसे भरलेले असतात आणि डॉक्टरांना सांगितलेलं असतात की आता तुम्हाला कळलं ना मी कोण आहे ते, त्यामुळे माझ्या मावशींची ट्रीटमेंट लवकरात लवकर सुरू झाली पाहिजे, समजलं. आता कान्हाने या शब्दात सांगितल्यानंतर डॉक्टरांनी लगेचच ट्रीटमेंट करायला घेतलेली असते. तर आता कान्हा म्हणत असतो, आज माझं खरं रूप दाखवण्याची वेळ आली म्हणून मी माझ्या रूपात आलो तर खरा, पण काहीही झालं तरी सखीसमोर किंवा सरकारांसमोर म्हणजेच तेजस्विनी कामतसमोर माझं हे रूप कधीही येता कामा नये. सखीसमोर मी कायम कान्हा महाडिक म्हणूनच वावरायला हवं, कमीत कमी जोवर माझं ध्येय साध्य होत नाही तोवर तरी. त्याबरोबर तो ही गोष्ट आता तिथल्या डीनला सांगतो की माझ्या बायकोला म्हणजेच सखीला ही गोष्ट कळता कामा नये. तर डॉक्टर नाही करणार, डोंट वरी कबीर असं सांगतात. त्याबरोबर इकडे सरकार या सखीला फोर्स फोर्स करत असतात की लवकर लवकर तू पेपर्सवर सह्या कर, म्हणजे तुलाही पैसे मिळतील आणि मीही मोकळी होईन. सखी आता दाभाडे मावशींचा चेहरा नजरेसमोर आणते आणि ठरवते की काहीही झालं तरी मला दाभाडे मावशींचे प्राण वाचवायचेच आहेत आणि दाभाडे मावशींसाठी मी काहीही करायला तयार आहे. मग सखी आता लगेचच त्या कागदांवरती सह्या करण्यासाठी हात उ- उचलते. तोपर्यंत कान्हा सखीला कॉल करतो आणि कान्हा आता सखीला सांगत असतो, सखी पैशांची व्यवस्था झाली आहे. सखी म्हणते, कान्हा पुन्हा तू माझ्याबरोबर? त्यावर कान्हा म्हणतो, सखी प्लीज ऐकून घ्या, हे बघा सखी मॅडम, पैशांची व्यवस्था झाली आहे आणि मी पैसे भरलेत सुद्धा हॉस्पिटलमध्ये, मी खोटं बोलत नाही आहे, त्यामुळे प्लीज कोणत्याही पद्धतीचा चुकीचा निर्णय घेण्याची तुम्हाला काहीही आवश्यकता नाही आहे, प्लीज प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा आणि परत या हॉस्पिटलला. त्याबरोबर सखी लगेचच आता फोन कट करते. आता सरकारांना माहीतच नसतं की सखी कान्हाबरोबर बोलते. सरकार म्हणत असतात, अगं सखी काय वेळ वाया घालवतेस, नाही जर तुला नको असतील माझ्याकडनं पैसे तर तसं मला सांगून टाक, पण माझा वेळ असा वाया घालवू नको, माझा वेळ किती महत्त्वाचा आहे तुला तर माहिती आहे. त्यावर लगेचच आता सखी ही ते पेपर्स काढते आणि सरकारांच्या अंगावरती फेकते आणि म्हणत असते, नको आहे मला तुमच्याकडनं पैसे, समजलं. आणि सखी तिकडनं चाललेली असते. सरकार मागून सखीला हाक मारतात आणि म्हणत असतात, दहा लाख रुपये दहा लाख त्या दाभाडेंच्या आयुष्याची किंमत आहे सखी. जर तुला माझ्याकडनं पैसे नको आहेत तर मग कोणाकडनं घेणार आहेस तू पैसे आणि कसा वाचवणार आहेस त्या मिसेस दाभाडेंचा जीव? सांग, काय करणार आहेस तू? त्यावर सखी लगेचच सरकारांना सांगते, सरकार पैशांची सोय झाली, पैसे हॉस्पिटलमध्ये भरूनही झालेत आणि दाभाडे मावशींवर योग्य ते उपचार व्हायला सुरुवातही झाली. तुम्हाला तुमचा पैसा लखला बसो. आणि सखी तिकडनं निघून जाते. त्याबरोबर इकडे आता सरकार म्हणू लागतात की कोण आहे ही व्यक्ती जी माझ्या मुळावर उठली? कोण आहे ही व्यक्ती जिने माझी परवानगी नसताना सखीला पैसे दिले? कोणी केलं हे सगळं? कोणी केली त्या भिकारडी लोकांची मदत? नाही, काहीही झालं तरी हे सगळं कोणी केलं आणि का केलं, कोण माझ्या वाईटावर उठलंय, हे सगळं मला शोधून काढलंच पाहिजे. इतक्यात घरी आता सखीचा काका आलेला असतो. आता सखीचा काका घरी आल्याबरोबर इकडे सरकारांचा पारा चढलेलाच असतो. त्या काकाच्या खणखणावून मुस्काटात लगावून देतात. त्याबरोबर तो म्हणू लागतो, सरकार अहो मी तर. त्यावर सरकार म्हणतात, काय फक्त खायचं आणि चांगले चांगले कपडे घालून मिरवायचं एवढंच जमतं तुला? यासाठी पोसलंय मी तुला, यासाठी सांभाळलंय. एक धड काम तुला जमत नाहीये. काय सांगितलं होतं मी तुला? सखीला कुठूनही पैसे मिळता कामा नये, काहीही झालं तरी, बरोबर ना? मग सखीला पैसे मिळाले कसे? हॉस्पिटलमध्ये पैसे भरले कसे गेले? काय विचारतेय मी? पुरुषोत्तम मात्र काहीच बोलत नसतो. सरकार म्हणत असतात, बोल, उत्तर हवंय मला. त्यावर आता पुरुषोत्तम म्हणतो, ते मी मी ते सरकार, त्याची बोबडी वळालेली असते. त्यावर सरकार त्याला सांगतात, मला तुझ्याकडनं काहीही ऐकून घ्यायचं नाही आहे, समजलं? युजलेस आहेस तू, युजलेस. पण आता तुझ्या या युजलेस ब्रेनचा वापर करण्याची वेळ आली आहे. एक काम करायचं, मला पुढच्या चोवीस तासाच्या आत क पैसे कोणी भरले हॉस्पिटलमध्ये ते कळायला हवं. त्यासाठी ताबडतोब सगळ्या हॉस्पिटलमधले C C T V footage मागवून घ्यायचे आणि त्या फुटेजमध्ये चेक करायचं की तो माणूस कोण आहे, कळलं? त्याबरोबर पुरुषोत्तम लगेचच म्हणतो, सरकार तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ताबडतोब माहिती गोळा करायला सुरुवात करतो आणि लगेचच तुमच्यासमोर मी सगळी माहिती हजर करतो, तुम्ही काळजी सोडा. सरकार म्हणतात, काळजी मी नाही, तू करायची, नाहीतर आठवतंय ना मी काय सांगितलंय ते, तुला वर पाठवायला मला फार वेळ लागणार नाही आहे. त्याबरोबर पुरुषोत्तम म्हणतो, हो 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 सरकार, तुम्ही प्लीज रिलॅक्स व्हा, शांत राहा, मला माहिती आहे तुम्ही मला काय सांगितलं आहे ते आणि माझ्या व्यवस्थित लक्षातही आहे. सरकार तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब कामाला लागतो आणि लगेचच्या लगेच हे सगळं नेमकं कोणी केलं आहे हे शोधून काढतो काढतो मी शोधून. मग लगेचच आता पुरुषोत्तम हा हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट करतो आणि हॉस्पिटलमध्ये सांगतो की तेजस्विनी कामत म्हणजेच सरकार यांनी तुमच्या हॉस्पिटलचं सगळं काही C C T V footage मागवलं आहे. त्याबरोबर आता लगेचच C C T V footage मिळालेलं असतं. मग पुरुषोत्तम ते सगळं फुटेज चाळतो, पण त्या फुटेजमध्ये कुठेच त्याला पैसे कोणी येऊन भरले दाभाडे मावशींचे हे काही दिसतच नसतं. आता मग मात्र पुरुषोत्तम टेन्शनमध्ये येतो. पुरुषोत्तम म्हणतो, अरे असं कसं होऊ शकतं, म्हणजे पुढचं आणि मागचं सगळं फुटेज आहे पण मध्ये पैसे येऊन कुणी भरले, हे फुटेज गायब कसं काय झालं? नाही नाही नाही, काहीही करून मला ते फुटेज मिळवायला हवं. तर इकडे कान्हानेच हे सगळं फुटेज डिलीट केलेलं असतं आणि ते सुद्धा त्याने हे सगळं हॉस्पिटलच्या मेन डीनबरोबर मिळून केलेलं असतं, कारण कान्हाने आधीच सांगितलेलं असतं की माझी ओळख कुठेही रिव्हील होता कामा नये. त्यामुळे आता डीनने सुद्धा कान्हाला मदत केलेली असते. आता कान्हा हा लगेचच किरणला म्हणतो, किरण चल आता मी या कपड्यांमध्ये जर थांबलो आणि सखी इथे पोहोचली आणि तिने मला पाहिलं तर खूप मोठी गडबड होऊन जाईल. मी एक काम करतो, मी पटकन जाऊन कपडे बदलून येतो, आवरून येतो, तोपर्यंत तू इथे दाभाडे मावशींजवळ थांब. त्यावर कान्हा होकार किरण होकार देतो. कान्हा लगेचच आता पटकन बाथरूममध्ये जातो आणि फ्रेश म्हणजेच पुन्हा तेच खराब कपडे रक्ताने माखलेले वगैरे घालतो, तसाच पुन्हा वाईट अवतार करतो आणि बाहेर येतो. तोपर्यंत सखी तिकडे आलेली असते. सखी आता विचारत असते की कान्हा एवढे पैसे कुठून आले, कसे मॅनेज केलेस, काय केलंस? कान्हा हे बघ, काहीच काळजी करू नकोस, तू कोणाकडून उधार जरी पैसे घेतले असतील ना तरीसुद्धा मी आहे तुझ्याबरोबर, आपण दोघं मिळून ते सगळे पैसे फेडू, मी तुझ्या एकट्यावरती कसलंही ओझं होऊ देणार नाहीये. तू आज वेळेवर इकडे जीव वाचवला आहेस दाभाडे मावशींचा, हेच महत्त्वाचं आहे. कान्हा म्हणू लागतो, ते सगळे पैसे माझे नव्हते, ते पैसे किरणने दिले होते. आता किरणचं नाव घेतल्यावर सखी गप्प बसते. तर कान्हा हा इतकं खोटं बोलल्यामुळे लगेचच किरण म्हणतो, बरं आता ते सगळं जाऊ द्या, पैसे कुणाचे होते, कुठून आले ते सगळं आता महत्त्वाचं नाही आहे. आता दाभाडे मावशींची ट्रीटमेंट सुरू झाली आहे, हीच गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आता मी काय म्हणतो, तुम्ही दोघांनीही जरा घरी जा. कान्हा तू पहिला घरी जा आणि जरा आंघोळ वगैरे करून फ्रेश हो. अरे बघ तरी तुझा अवतार काय झालाय. सखी वहिनी तुम्ही याला घेऊन घरी जा, तुम्ही जरा फ्रेश वगैरे व्हा आणि दुपारी परत या. तोपर्यंत दाभाडे मावशींजवळ मी थांबतो. मग दुपारी मी घरी जाईन, फ्रेश वगैरे होईन, कामाला जाईन, मग तुम्ही इथे थांबा. संध्याकाळी पुन्हा मी येईन, तुम्ही जा. आपण असं करूया, कारण म्हणजे एकालाच कुणाला तरी त्रास होणार नाही. त्यावर सखी म्हणते, पण दाभाडे मावशी. त्यावर लगेचच आता पुन्हा किरण म्हणतो, वहिनी मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका, मी बघतो, तुम्ही जा. त्यावर मग लगेचच ती म्हणते ठीक आहे. मग ती कान्हाला म्हणते, कान्हा चल आपण दोघंजणं मग घरीच जाऊया. मग कान्हा आणि सखी आता घरी आलेले असतात. घरी आल्याच्यानंतर आता इकडे लगेचच सखी ही कान्हाला म्हणते, कान्हा जा, पहिला तू फ्रेश हो, तू आवरून घे, मग मी आवरेन, तू खूप भिजला आहेस पाण्याने. त्यावर कान्हा म्हणतो ठीक आहे, मी लगेच आवरतो. आणि मग कान्हा आता पटकन स्वच्छ धुतलेले कपडे टॉवेल घेऊन बाथरूममध्ये जातो आणि आता तो पटपट आवरतो आणि बाहेर येतो. आणि मग तो सखीला म्हणत असतो, सखी मॅडम आता जा, तुम्हीसुद्धा भरभर आवरून घ्या, आपल्याला लवकर हॉस्पिटलला जायचं आहे. बरं तोपर्यंत मी जरा बाहेर चाळीमध्ये फेरफटका मारतो. नाही म्हणजे जेव्हापासून दाभाडे मावशींची तब्येत खराब झाली आहे चाळीत सगळीकडचंच वातावरण अगदी दूषित होऊन गेलं आहे. अगदी लहान मुलंसुद्धा सगळी नाराज नर्वस बसली आहेत. मी जरा बघतो बाहेर आणि सगळ्यांना सांगतो की दाभाडे मावशींची ट्रीटमेंट सुरू झाली आहे आणि लवकरच त्या बऱ्या होऊन घरी परत येणार आहेत. म्हणजे सगळ्यांचे चेहरे पुन्हा जरा सुधारतील आणि सगळ्यांना जरा बरंही वाटेल. काय वाटतं तुम्हाला? त्यावर सखी ही मनात विचार करते की कान्हा सगळ्यांचा किती विचार करतोय. कान्हा सखीला म्हणतो, सखी मॅडम तुमच्याशी बोलतोय, मी येऊ ना जाऊन मग? त्यावर सखी म्हणते, हो हो जा ना जा, तू बोल सगळ्यांबरोबर, मी आवरते. आणि मग कान्हा तिकडनं बाहेर पडतो. आता सखी विचार करते की हॉस्पिटलला जायचं आहे परत, म्हणजे जरा कपडे वगैरे धुवून गेलं पाहिजे. मग सखी आता धुणं धुवायला कान्हाचे कपडे घेते. त्यावेळी आता ती खिसे चेक करत असताना तिला कान्हाच्या खिशामध्ये दहा लाख रुपये भरलेले ती रिसीट दिसते. सखी विचार करते, कान्हा तर म्हणाला की ते पैसे किरणने दिले होते, किरणने कोणाकडून तरी उसन घेतले होते, मग त्या पावतीवरती कान्हाचं नाव कसं काय? बघायला हवं. म्हणजे पैसे पुन्हा कान्हानेच घेतले आणि कान्हा माझ्याबरोबर खोटं बोलला. पण दहा लाख रुपये कान्हाला रोख रक्कम देणारी ही व्यक्ती असेल तरी कोण? कान्हाने सरकारांकडनं पैसे घेतले असतील का? सरकारांनी पैसे दिले असतील का? विचारायला हवं असा विचार करत सखी घरातनं बाहेर पडते. त्याबरोबर इकडे कान्हा हा बाहेर चाळीत आलेला असतो. आता तो बघतो तर काय, चाळीत लहान मुलं सगळी न खेळता वगैरे अशीच उदास बसलेली असतात. कान्हा सगळ्यांना म्हणतो, काय रे मुलांनो, आज एवढा शांत शांत शुकशुकाट का? काय खेळायचं वगैरे नाही आहे का? विटीदांडू खेळताना रोज, मग आज काय झालं, लपाछुपी खेळा. त्याबरोबर मुलं काहीच बोलत नाही. कान्हा म्हणतो, अरे मला माहिती आहे आपल्या दाभाडे मावशींना बरं नाही आहे म्हणून तुम्हा सगळ्यांना वाईट वाटतंय ना, पण अरे मुलांनो, दाभाडे मावशींना बरं नाही आहे म्हणून तुम्ही असे नाराज बसला होतात. ही गोष्ट जेव्हा दाभाडे मावशी बऱ्या होऊन घरी येतील आणि बघतील तेव्हा त्यांना तरी आवडेल का? हां, आणि तसंही आता दाभाडे मावशींवरती उपचार सुरू झालेले आहेत, दाभाडे मावशींना बरं वाटेल, मग तुम्ही असं नर्वस बसण्याची काय बरं गरज आहे? चला उठा उठा उठा, आपण सगळेजण एक काम करूया. त्यावर सगळी मुलं म्हणतात काय? त्यावर कान्हा म्हणतो, आपण एक पटकन लपंडावाचा डाव खेळूया काय? सखी वहिनी आवरून येईपर्यंत माझ्याकडे वेळ आहे. त्याबरोबर सगळी मुलं होकार देतात आणि मग आता कान्हा आणि सगळी मुलं lapandav खेळत असतात. इतक्यात त्या ठिकाणी सखी येते. आता कान्हा चुकून सखीचाच हात पकडतो. त्यावेळी लगेचच सखी गप्प तशीच उभी राहते. कान्हा डोळ्यांवरची पट्टी काढत म्हणतो, सखी मॅडम तुम्ही आवरलं ना, निघायचं मग? त्यावर कान्हा म्हणतो, नाही तुम्ही आवरलेले दिसत नाही आहे, तुमचा तर तोच ड्रेस आहे का? अहो लवकर आटपा, ऑस ऑफ हॉस्पिटलला जायचं आहे ना आपल्याला. त्यावेळी सखी आता कान्हाला लगेचच दाखवते ते बिल भरलेलं रिसीट आणि म्हणत असते, कान्हा तू तर मला म्हणालास की पैसे तू नाही किरणने दिले म्हणून, मग जर पैसे किरणने दिले तर रिसीट तुझ्या नावावर कशी? याचा अर्थ तू पुन्हा माझ्याशी खोटं बोललास. हॉस्पिटलमध्ये दाभाडे मावशींचा जो काही खर्च होतोय तो सगळा तू करतोयस, पण मग एवढे पैसे तुझ्याकडे आले कुठून कान्हा? कोणाकडून घेतलेस तू दहा लाख रुपये? दहा लाख रुपये रोख रक्कम एवढ्याशा वेळात तू उभी केलीस, याचा अर्थ नक्कीच तू कोणाकडनं तरी ते पैसे घेतलेस, पण नेमके पैसे कोणाकडनं घेतलेस हे तू मला सांगत नाहीयेस. कान्हा गप्पच असतो. सखी म्हणत असते, कान्हा मी तुझ्याशी बोलते, मला उत्तर हवंय तुझ्याकडून. तू एवढे पैसे कसे मॅनेज केलेस, कोणाकडनं घेतलेस? तुझ्या एका शब्दावर पैसे द्यायला तुला कोण तयार झालं? कान्हा बोल. कान्हा मात्र गप्पच असतो. सखी म्हणत असते, कान्हा मी तुझ्याशी बोलते, तू कुठलंही चुकीचं काम वगैरे काही केलेलं नाहीयेस ना? हां? त्यावर कान्हा म्हणतो, सखी मॅडम अहो प्लीज विश्वास ठेवा माझ्यावर, मी काहीतरी वाईट करेन का असं वाटतंय का तुम्हाला? मी काहीही चुकीचं वगैरे केलेलं नाही आहे. त्यावर सखी म्हणते, हो ना, मग एवढे पैसे तुझ्याकडे आले कुठून? तू माझ्याशी खोटं का बोललास? मी तुला विचारलं होतं ना की तू कोणाकडनं कर्ज घेतलंयस का, कोणाकडनं पैसे उधार घेतलेस का, पण तू मला काहीच सांगितलं नाहीस, असं का? त्यावर कान्हा म्हणतो, ते मी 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 ते. त्यावर सखी म्हणते, तू ते ते तू तू ते तू, सांग मला लवकर काय झालं होतं. त्याबरोबर इकडे दुसरीकडे सरकारांना आता पुरुषोत्तमने सांगितलेलं असतं की सरकार अहो ते सगळे व्हिडिओ त्याने बरोबर डिलीट केलेत, त्याने सगळ्या गोष्टींची काळजी चहूबाजूंनी घेतली आहे. त्यावर मग सरकार म्हणत असतात की हे सगळं मला तू येऊन सांगायचं नाही, मला तुझ्याकडनं फक्त आणि फक्त रिझल्ट ऐकण्याची अपेक्षा आहे. काहीही झालं तरी कोण आहे या सगळ्याच्या मुळाशी हे मी शोधून काढणारच. C C T V footage मिळाले नाही म्हणून मी गप्प बसेन असं जर त्याला वाटलं असेल तर मी गप्प बसणार नाही आहे. तेजस्विनी कामत शेवटी तिला जे हवंय तेच करते. मी ठरवलंय मी शोधून काढणार म्हणजे मी शोधून काढणारच. आता सरकार खूप प्रयत्न करत असतात हॉस्पिटलमध्ये पैसे कुणी भरले हे शोधून काढण्याचे, पण सरकारांना आता समजतच नसतं की हॉस्पिटलमध्ये पैसे नेमके भरले तर भरले कोणी. सरकारांच्या डोळ्याची झोप उडालेली असते, भूक ताण सगळं हरवून गेलेलं असतं. प्रत्येक वेळी ते एकच विचारात मग्न असतात, ते म्हणजे हे सगळं केलं कुणी, माझ्या एवढ्या केलेल्या मेहनतीवरती पाणी फिरवलं कुणी आणि त्या मिसेस दाभाडेंना वाचवलं कुणी. जर म्हातारडी मेली असती तर मला सगळी प्रॉपर्टी मिळाली असती. सखीने तिचा जीव वाचवण्याकरता प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या केल्या असत्या. आतासुद्धा ती सह्या करणारच होती आणि इतक्यात तिला कोणाचा तरी फोन आला आणि फोनवर बोलता बोलता ती बाहेर गेली. याचा अर्थ नक्कीच हे सगळं कोणीतरी तिच्या ओळखीच्या व्यक्तीनेच करतंय, पण नेमकं हे कोण आहे हे शोधून काढायलाच हवं. पण त्याआधी मला पहिलं ती व्यक्ती कोण आहे हे बघायला हवं.
सी सी टी व्ही मिळालं नाही म्हणून काय झालं, काहीतरी वेगळा मार्ग असेलच की. मग ती पुरुषोत्तमला हाक मारते आणि पुरुषोत्तमला सांगते, पुरुषोत्तम काहीही झालं तरी हे सगळं नेमकं कुणी केलं आहे हे मला कळायलाच हवं आणि त्यासाठी प्रयत्न तू करायचेस, समजलं ना? त्यावर आता खरं तर त्याला नाही म्हणायचं असतं, पण नाही म्हणणं हा त्याच्याकडे पर्यायच नसतो, कारण सरकारांनी रागाने सांगितलेलं असतं. आणि तो म्हणतो की ठीक आहे सरकार, तुम्ही म्हणाल तसं होईल, मी शोधून काढतो की नक्की सखीला एवढे पैसे मिळाले कुठून. तर आता कान्हाने सखीला सांगितलेलं असतं की माझा एक बॉस आहे, म्हणजे जुना, मी म्हणालो होतो ना मी त्यांच्याकडे कामाला होतो, त्यांनी मला पैसे दिलेत. सखी म्हणते पण का, आणि एवढे पैसे त्यांनी तुला का दिले? त्यावर कान्हा सांगतो त्यांनी माझ्याकडनं शब्द घेतला आहे की मी त्यांना जे ते मला जे सांगतील ते मी करायचं आणि त्यांना पूर्ण खात्री आहे की कान्हा शब्दाचा पक्का आहे, समजलं? त्यावर सखी म्हणते अरे पण ते काय करायला लावतील याचा अंदाज आहे का तुला? कान्हा म्हणत असतो हे बघा सखी मॅडम, त्यांनी काहीही सांगितलं ना तरी मला काहीच फरक पडणार नाही, कारण माझ्यासाठी आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे दाभाडे मावशींचा जीव वाचणं, समजलं? तर दुसरीकडे आता लगेचच इकडे डीन हे येऊन सांगू करतात की आता सध्या तुमच्या मावशींची तब्येत ही व्यवस्थित आहे, म्हणजे हळूहळू ते शुद्धीवरती सुद्धा येत आहेत, चोवीस तासात पूर्ण शुद्धीवरती येतील, त्यानंतर अंडर ऑब्झर्वेशन ठेवूया आणि मग बघूया पुढचं काय प्रोसिजर आहे, काय प्रोग्रेस वगैरे आहे ते. त्यावर लगेचच हे ऐकून सगळ्यांनाच बरं वाटतं, हायसं वाटतं. तर सखीला आता तिच्या प्रश्नाचं कान्हाने उत्तरही दिलेलं असतं. तर आता मात्र कान्हाला टेन्शन वाटत असतं की हळूहळू सखीला माझ्यावरती संशय येऊ लागला आहे. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा केक हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग प्रेक्षकांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you. तुम्हाला lapandav ही मालिका कशी वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.